नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो. आज आहे मंगळवार आणि आज संक्रांतीचं पण संक्रांती पण आहे. तर तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही माझ्या सगळ्या यूट्यूब चॅनलच्या फॅमिलींना, माझ्या भाऊ बहिणींना, माझ्या मावशींना, माझ्या आईंना, माझ्या आत्या मामा यांना सगळ्यांना माझ्याकडून ते संक्रांतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज पुष्कळ लोकांमध्ये काही ना काही काही ना काही वेगवेगळं बनवलं जातं. पण आमच्यामध्ये असं आहे की प आम्ही तिळगुळची आघारी टाकतो सकाळी. म्हणजे हरभरा, आपले खाटे असतात हरभऱ्यांचे, ते खाटे, तीळ, सफेद तीळ आणि उंबी असतात, ते उंबी आणि गूळ हे सगळं मिक्स करून त्याची आघाडी टाकली गेली जाते. तर चला मी तुम्हाला दाखवते, आपली देवपूजा पण झालेली आहे. देवपूजा पण दाखवते मी, चला तुम्हाला. तर आपली देवपूजा पण झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. आपली देवपूजा पण झालेली आहे, बघू शकतात. हा आपला माताजीचा फोटो, निर्मला माताजीचा, बघू शकतात तुम्ही. आणि माझ्या दरवाजा पुढे ना जास्वंदीचे दोन फुलं आलेले होते, बघू शकतात तुम्ही. तर जास्वंदीचे दोन फुलं आलेले होते, बघू शकतात. तर आपली देवपूजा पण झालेली. आता रांगोळी काढायची बाकी इथं, तर रांगोळी मी संध्याकाळी काढणार आहे आणि मला मंगल कलश पण करायचा आहे, तर त्याच्यासाठी. तर बघा वरती पण देवपूजा झालेली आपली विष्णू नारायणाची, शंकर भगवानची, बघू शकतात. मी ना तुम्हाला बाहेरची रांगोळी पण दाखवते, बघू शकता तुम्ही. तर चला तुम्हाला बाहेर दाखवते मी काय केलेलं आहे. हे बघा, आम्ही आकारी टाकलेली, बघू शकता. आम्हाला पितरांना आकारी टाकायची असते पहिले, बघू शकता तुम्ही. आकारी फक्त तिळगुळची असते. हरभरा, गहूच्या उंब्या, तीळ आणि गूळ यांची मिक्स करून तूप टाकून आकारी टाकायची असते. तर खाली पाणी टाकलं मी, पाण्याने गोल केला आणि आकारी ठेवली. त्यानंतर मग मी रांगोळी काढली, बघू शकतात. तर रांगोळी काढलेली होती मी, बघू शकतात तुम्ही. रांगोळी छोटीशी रांगोळी काढली मी, कारण कारण त्या दिवशी माझी खूप काही काही झाली, खूप म्हणजे विचारूच नका, इतकी काही झाली ना माझी की तुम्हाला काय सांगू. तर बघू शकतात तुम्ही, रांगोळी काढली मी, बघू शकतात. त्यानंतर त्यानंतर ना माझ्या घराच्या पण बाजूला एक साऊथ इंडियन राहतात, बघू शकतात तुम्ही. तिने पण खूप छान रांगोळी काढलेली त्या टीचरने. टीचर आहेत त्या, मुलांचे क्लास घेतात, बच्चे लोग क्लास लेते हैं वो टीचर, देख सकते हैं आप. उन्होंने भी बहुत बहुत मतलब बहुत अच्छा रंगोली निकाला है, देख सकते हैं आप. अगर आप हम देख सकते हैं आप. अगर आप मेरा यूट्यूब चैनल देख रहे तो आप प्लीज़ कमेंट बॉक्स में भी मुझे मैं मैसेज डालते रहिए कि मुझे मला समझ में आएगा कि मेरा यूट्यूब चैनल देख रहे तो मुझे कुछ गडबड हो रही क्या. तर बघा, तिने पण खूप छान रांगोळी काढलेली, बघू शकतात तुम्ही. आणि ही माझ्या घरासमोर राहतात तेलगू, तिने पण खूप छान रांगोळी काढलेली. फक्त तिने एवढंच काही कलर नाही भरलेले, फक्त सफेद रांगोळी काढलेली तिने आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेले, बघू शकतात तुम्ही. तर बघू शकतात तुम्ही. आणि स्वस्तिक काढलेली आहे, हे पण तिने सफेद ठेवलेले, फक्त हळद कुंकू वाहिलेले आहे. देख सकते हैं आप, उसने भी बहुत अच्छा रंगोली निकाला है. मतलब ये मेरे घर के एकदम सामने, आपको दिखाती हूँ मेरा घर. ये देखिए, मेरा घर है, स्टूल रखा है नहीं, दरवाजा ओपन है, मेरा घर है. ये मेरे बाजू मेरे टीचर, उनका घर है साउथ इंडियन और ये मेरे घर के सामने जो है वो तेलुगु है. नंतर हे वर म्हणजे पे वरती राहतात घराच्या वरती सेकंड फ्लोवर. तर तिने पण खूप छान रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. बहुत अच्छा रंगोली निकाला इसने भी, ये दीदी ने भी बहुत अच्छा, मतलब सूर्य नारायण भी दिखाया है साइड में, देख सकते हैं आप. मतलब सूरज का भी वास्तव्य दिखाया है. म्हणजे एक सगळ्यांनी आपले सगळ्यांची एकता असली आणि अशी रांगोळी काढली, हे खूप छान वाटतं आपल्याला सगळ्यांना, की असं वाटतं की एक उत्साह चाललेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान रांगोळी काढलेली आहे तिने. एकदम म्हणजे असं वाटत होतं की जसं काही प्रतिबिंबच आणले. म्हणजे सगळ्यांच्या रांगोळ्या मला पसंत आल्या. माझ्या बाजूला टीचर राहतात त्यांच्या, परत समोर राहतात ते तेलगू आणि हे पण तेलगूच आहेत. खूप छान आहे, म्हणजे मला खूप आवडले यांच्या रांगोळ्या तिघांच्या पण, बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, हे असतात आमच्या असं द्यावं लागतात, घरात पण खायचं असतं हे. पण काय झालं, त्या गुळाचं सगळं पाणी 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 झालं, बघू शकतात तुम्ही, बघू शकता. आणि हे आम्हाला आहे ना दोन जणांच्या घरून आलेलं होतं. तर मी ते म्हणजे एक भाभी आहे, तर भाभीच्या घरून आज मुरमुरे, तिळाचे लड्डू, पेठा आणि याला काय म्हणतात मला माहिती नाही काय म्हणतात, तर मुझे सच में पता नहीं इसको क्या बोलते हैं. और एक मुरमुरे का लड्डू, ये सब मिक्स करके आए हैं मुझे. मुरमुरा, पोहा, तिळगुड़ ये सब मिक्स करके देते हैं उन्होंने. और उन्होंने ऐसा एक रिवाज है कि खिचड़ी भी बनाते हैं, देख सकते हैं आप. ये तिल का बड़ी है, तो ये भी दिया है मुझे, देख सकते हैं आप. और एक दिखाती हूँ मैं, मेरी सहेली ने भी दिया है मुझे, दिखाती हूँ आपको, देख सकते हैं आप. ये मेरी सहेली ने दिया है ये मुरमुरा, पोहा, फिर ये लड्डू और ये पेठा, ये सब मेरी सहेली ने दिए है मुझे, देख सकते हैं आप. तो दोनों को मेरी तरफ से बहुत बहुत thank you और मग संक्रांती के हॅपी संक्रांती. आणि अजून तुम्हाला एक खुश खबर द्यायची की माझे शंभर सबस्क्रायबर झालेत. तर तुम्हाला दाखवते मी. तर त्या शंभर सबस्क्रायबर झाले म्हणून आम्ही केक आणून सेलिब्रेशन केलं, बघू शकतात तुम्ही. तुमची साथ मला अशीच राहते, बघू शकतात. मला क म्हणजे मला पण माहिती नव्हतं की शंभर सबस्क्रायबर झाले की सेलिब्रेशन करायचं असतं.
तर तुम्ही बघू शकतात माझे शंभर सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यासाठी मी केक काटून सेलिब्रेशन करत होते. बघू शकतात, एक आनंद असतो आपल्या चेहऱ्यावरती वेगळा, की आपल्यासारखी मीडियम क्लासची मुलगी किंवा मीडियम क्लासवाले पुढे जातात, तर त्यांना तुम्ही अशीच साथ देत राहा की त्यांना आनंद गगनात मावनासा होत नाही. बघू शकतात तुम्ही, इतका मला आनंद झालेला होता आणि त्यावेळेस की माझे शंभर सबस्क्रायबर झाले, मी एकदम विश्वास पशानाचं झालेलं होतं माझं. तर तुमची अशीच साथ राहते मला. तुम्ही माझे चॅनल बघत असतील तर तुम तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तुमची अशीच साथ राहते मला, प्लीज. आणि जितकं जास्त शेअर होईल तितकं जास्त शेअर करा. आणि तुम्ही मला साथ दिली, अशी अशीच साथ पुढे राहू द्या, हेच मी जे प्रार विनंती करते तुम्हाला. आणि मग तुम्हाला ना हे पण सांगते मी की पण कमेंट बॉक्समध्ये पण काही टाकायचे असले मेसेज तुम तुम्ही टाकू शकतात, कारण की मला कमेंट बॉक्समध्ये जास्त कोणीच टाकत नाही आहे काही मेसेज, तर ते पण तुम्ही टाकायला सुरुवात करा, कारण मला माझ्या चुका कळतील की मी काही चुकते का याच्यामध्ये, तर म्हणजे माझ्या चुका मला समोर येतील त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, मला म्हणजे एक वेगळाच गगनात आनंद मावेनासा झाला होता की पण माझे शंभर सबस्क्रायबर झाले आणि माझ्या केक केक आणून सेलिब्रेशन केले सगळ्यांनी मिळून. बघू शकतात, सगळ्यांनी म्हणजे माझ्या मुलाने आणला केक, तर मी माझ्या पेसेसमधल्या सगळ्यांना बोलवलं केक काटायला की बुवा या तुम्ही. त्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही, तर सॉरी, मी माफी मागते सगळ्यांची, कारण हे की मला पण माहिती नव्हतं, तर त्याच्यासाठी. आणि बघू शकतात तुम्ही, म्हणजे मलाच स्वतः इतकं हे झालं ना की तुम्हाला काय सांगू, माझी खुशी तुम्हाला सांगावीशी वाटत नाही वाटते, इतकं म्हणजे उत्साह झाला मला की काय सांगू तुम्हाला. माझे व्ह्यूज वाढवा तुम्ही, माझ्या चॅनलला यूट्यूब चॅनल शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये, आजूबाजूच्या लोकांना, तर तुमची अशीच साथ मला राहते. बघू शकतात तुम्ही. आणि नंतर मग मी काय केलं ना, अजून दुसरीकडे पण केली होती मी केक काटायला. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी पुढे. तर दुसरीकडे पण मी केक काटला, बघू शकता तुम्ही. तर दुसरीकडे पण आम्ही केक कटिंग केलेला आहे, बघू शकता. तर तुमची अशीच साथ राहते मला, प्लीज. आणि जितकं जास्त होईल तितकं जास्त शेअर, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय. तुम्हाला सग तर तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला बाय.